का करू बे आता मी, का करू? आयडिया, सानिकाले कुठेतरी फिरवून घेऊन जाते, तर साल्याला प्रपोज मारतो येईल आता मी. ए सानिका, का करताय व? इकडे ये. हा, बोल ना रे पांडू. ए सानिका, आपण उद्या फिरायला जायचं का? हो, ठीक आहे, जाऊ ना आपण. ए सानिका, झाली का व तयारी? हो, झालीच आहे, थांब येतो मी. बरं झालं भोसडीचा अंडू नाही आहे, आता मै मजा होते, जमलं. तेथे जाऊन सानिकाले प्रपोज मारा लागते. भोकात गेलं, जमलं रे मय. ए भोसडीच्या, का मनात हसत आहे बे? चल ना लवकर. हो, ठीक आहे, चल चल. मला असं वाटत आहे की साला पांडू भाऊ सानिकाले घेऊन कुठं तरी जाईन, मला त्याच्या घरी जा लागेल. चल आता त्याच्या घरी. बाप्पा, एवढे हे नटून सजून जात कुठं असं? भोकात गेलं, पण पाटला करा लागते यांचा. अबे भोकात गेलं, सानिका आज बोतमाल दिसत आहे बे, आज तिले पटवास लागेल. काय विचार करताय बे? चल ना. ए सानिका, ही कशी जागा आहे व? हो, चांगलीच आहे, चांगलीच आहे, चल येतो बसू. ए, तुला एक गोष्ट विचारू का? कोणती? हा, ठीक आहे, विचार विचार. ए सानिका, आता तरी तू लफडे सोड बरं. भोसडीच्या, मी कोणते लफडे करतो बे? असं का? तू तर म्हणत होती ना त्या दिवशी तुझ्याकडे तर सहा सहा लवर आहे म्हणून. असं, ते वाली गोष्ट. अबे मी मजाक करत होती. हे साला पांडू भाऊ, साला भोसडीचं बोत चिपकू चिपकू बोलत आहे सानिकासोबत. सानिकाले म्हणा लागते ह्या मादरचोद पासून दूर राहा म्हणून. आता साला मला जाच लागेल वाटते. बे पांडू भाऊ लवडे आहे तर काय करताय बे? हे लवड्याचा बॉल येतं काय आलं का बे? येतं काय आला बे? काहून, मी येऊ नाही शकत का? नाही, येऊ शकते. थांब, भोसडीच्या, तू आमचा पाठलाग करत होता का बे? हो, करत होतो. मले माहित झाला का तू किती मादरचोद आहेस साल्या पांडू भाऊ. त्याच्यासोबत झगडा करून काही फायदा नाही. आयडिया, याले चांगलं चढवतो आणि सानिकापासून दूर ठेवतो, मग सानिका मै होईल. बे लवड्या, चुप काऊन आहे बे? बोल ना बे. बे थांब थांब, कोपच्यात चल थोडसा. कायले बे? चल ना थोडसा. ठीक आहे, चल. ए अंड्या, तुला हिची एक गोष्ट सांगू का बे? का सांगते बे लवड्या? बे, हिची गोष्ट सांगतो, ऐक ना बे लवड्या. ठीक आहे, सांग बे. तुला माहित आहे ना हिचे 12 12 लफडे आहे म्हणून? बे 12 नाही आहे, सहा आहे. अबे पण तिनं सोडले वाटते ना आता लफडे. अबे नाही सोडले तिनं. हो का बे, नाही सोडले का ना? भोक्कात हे मला धोका देताय. हो ना बे, तुला हे धोका देताय. तिच्यापासून ब्रेकअप करा लागेल. थांब आता इले म्हणतोस. बे असं नको म्हणू, मग ऐक पहिलं कसं म्हणशील तर. ठीक आहे, बोल. बे तू इले असं म्हण की मला दुसरी नवीन एक तुझ्यापेक्षा चांगली भेटली तर मी तुले आजपासून सोडतो. हो साला, असंच म्हणा लागेल आता. ठीक आहे, जा म्हण. ए सानिका, इकडे ये बरं थोडीशी. हा, बोल ना रे अंडू. ए, मला तुझ्यापेक्षा चांगली लवर भेटली, जा निघ, त्यासोबत नाही राहत आता मी. साल्या अंड्या, तू मला धोका देत होता? तुला कोणता धोका दिला वा? तू ना उलट मले. बे अंडू, चुप चुप चुप. काऊन रे मले सोडून चालला? नाही राहत तुझ्यासोबत. तू बहुत बेकार लेकाची भोसडीची नुसती खर्रा खात राहते. तू जा भोकात, मी चाललो घरी आता.
का झालं व लढाले? बे पांडू, तुले का सांगू, साला अंडू मले सोडून गेलं. जाऊ दे ना त्याले भोकात, मी हाव ना. बे, बेनचा अंडू साला परालं रे, आता मले खर्रा कोण आणून देईन रे? आव लढत काय आहे व, मी हाव ना. का खरंच तू मला आणून देते खर्रा? हो, मी आणून देतो. सानिका, मला तुला काहीतरी म्हणायचं आहे यार, मला तू बहुत आवडते. का खरंच? हो हो, खरंच मला तू बहुत आवडते. ठीक आहे, आजपासून तू माझा. चल, मी आता बाहेर जातो. ठीक आहे, जा आता. बाय पांडू. मला खर्रा आणशील का? अव आता तरी सोड ना खर्रा. ठीक आहे, ठीक आहे, सोडतो घे पांडू, बाय. भोकात गेलं जमलं रे, सानिका मई झाली. भोकात गेला अंडू वाला, त्याला धन्यवाद तर म्हणा लागेल. साला मया ऐकून त्याने झगडा केला, मजा आली पण साला यांची झगडा लावून. बे बे अंडू, इकडे ये ना. हा बोल ना बे, येतो थांब. का बे? तुला धन्यवाद म्हणतो. धन्यवाद कायले बे? तू या करताना सानिका मई झाली ना. का म्हणलं साला पांडू भाऊ? ए भोसडीच्या, तुला एवढंही नाही समजलं का? साला मी तुला चांगलं चढवत होतो आणि तू चलला. अरे वा, सानिका मई झाली, आता तू भोकात जा. ओ साला, खरंच मी म्हणत होतो न तू बोत मादरचोद आहे साला पांडू भाऊ. ए भोसडीच्या, ही दुनिया साला मादरचोदाची भरी आहे. मग मी मादरचोद नाही राहीन तर तू मग अबे जगस कसं जगन? साला मग मले कोण राहीन बे? अबे हे नाही भेटली तर मी दुसरी पटवून देईन. अबे चल, मी घरी जातो आता, मले बोलवत असेल. सानिकानं माझ्यासाठी चांगलं जेवण बनवलं. साला पांडू भाऊ, तू मेला माझ्या हातानं. बे मादरचोद, मले पकडून दाखव तू पहिलं. बाय, चल मी जातो. साला पांडू भाऊ, थांब.